या लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडली कशा प्रकारे प्रतिसाद होतात काय सांगा निश्चितच एक चांगला जनप्रतिसाद लोकांच्या मनामध्ये आजच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळाला आणि अगदी सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान होतं आणि साडेसहा पाहून सातला लोक खरंतर रांगेमध्ये उभा राहिले आपल्याला पाहायला मिळाले मतदान चालू होण्याच्या अगोदर खरंतर रांगा सुरू होत्या आणि हा एक देश हिताकरता मतदान करायचं आहे देशाकरता मतदान करायचं अशी जनभावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज खरंतर आम्हाला पाहायला मिळाली आणि म्हणून ह्या अनुषंगाने मतदान करत असताना आज अजून मतदान जरी संपलेलं असलं तरी अजून मतदानाची आकडेवारी अजून समोर आलेली नाही अधिकारी वर्गांनी सांगितलं की आता जे लोकं मतदानाच्याकरता ज्या प्रिमायसेसमध्ये आलेले असतात मतदानाच्या प्रक्रियेच्या तर थोड्या वेळामध्ये त्यांचंही मतदान आम्हाला करून घ्यावं लागतं कारण जो मनुष्य आत आलेला आहे त्याला मतदान केल्याशिवाय आम्हाला जे बाहेर जाता येत नाही पण अजून ती आकडेवारी अजून आपल्यासमोर येणे बाकी आहे पण एक मोठा एक दरवेळेसपेक्षा टक्केवारी आज आपल्याला वाढलेली पाहायला मिळते त्यामध्ये आज वातावरण देखील मागच्या दोन दिवसामध्ये पावसाचं वातावरण झाल्यामुळं थोडी उष्णता आजच्या दिवशी कमी जाणवली त्यामुळं दिवसभर हे सारखं सरासरी मतदान आपल्याला चालू असताना पाहायला मिळालं त्यामुळं सर्वांचेच मी नागरिकांचे आभार मानतो मतदार भगिनींचे आभार मा मानतो एकीकडं शेवटच्या टोकापर्यंत मतदानापर्यंत जाऊपर्यंत महाविकास आघाडीकडून काही आरोप प्रत्यारोप टिकाटिपाणी केली जात आहेत काही डाव्याच काढल्या जात आहेत राजकारण नाही आता राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे चालूच असतात ते पाचही वर्ष चालू असतात जे पारंपरिक विरोधक असतात ते विरोधकच असतात त्यांचं ते ते कामच तेवढं असतं की फक्त आपला आरोप करत राहणे काहीतरी एक पिक्चर उभा करणे एक स्टोरी तयार करणे आणि ती सातत्याने वाजवत बसणे हा जे प्रकार आपल्याला पाहायला मिळत असतो त्याच्याकडं फटका महायुतीला नाही नाही अजिबात नाही महायुतीला कुठलाही फटका बसणार नाही लोकं हुशार झाले आहेत पूर्वीसारखं काळ राहिलेला नाही लोक मालिकेच्या काळामध्ये लोकांना सगळं लक्षामध्ये येतं त्यामुळे कुठल्याही प्रकारे लोकांच्या मनामध्ये एक वेगळा विश्वास आपल्याला पाहायला मिळतो त्यामुळे मोठ्या मतदिकेने मायुतीचे उमेदवार विखे पाटील साहेब आपल्याला मिळून आलेले पाहायला मिळतो एकंदरीत असतर्क लावत होते की साठ टक्क्यांच्या पुढं मतदान टक्केवारी दिसते नाही अजून आकडे पुढं आलेले नाहीत पण साठ टक्क्याचे अंदाजे आज बाहेर होऊ शकतात हे संविधान बदलाचं शहरापासून ते देशभरात पूर्ण चर्चा झाली होती ते संविधान बदलण्यावर काही नाही याच्यामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर आता तुम्ही विचारलं की आरोप प्रायत तर हा आरोप मला एक भाग असतो शेवटी विरोधकांचं काम असतं विरोध करणं कुठल्या ना कुठल्या एक खोटी माहिती लोकांसमोर प्रसारित करणं त्याच्यावर वारंवार बोलायचं एखाद्या गोष्टीवरती आपण जर खोटं सातत्याने मांडत बसलो रिटून बोलत बसलो तर काही प्रमाणामध्ये लोकांना त्याच्यावर विश्वासही बसतो असतो पण तो मतामध्ये कधी येत नाही लोकांना सगळं माहिती असतं की काय गोष्टी काही चुकीचं आहे